गणेशोत्सवात बंदीचा मुद्दा पुन्हा चांगलाच पेटलाय सोलापूर साऊंड अँड डेकोरेशन असोसिएशनने पत्रकार परिषद घेऊन नियमात साऊंड सिस्टीमला परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे सोलापुरात येणाऱ्या सण उत्सवासाठी डी जे वापरावर बंदी घालण्यात आली आहे यावर साऊंड लाईट डेकोरेशन आणि मंडप व्यावसायिकांनी संताप व्यक्त केला आहे त्यांनी पोलीस प्रशासनाला नियमांमध्ये राहून परवानगी द्यावी आणि साऊंडचा डेमो घ्यावा अशी विनंती केली आहे अन्यथा पुढील सण उत्सवांमध्ये आम्ही कोणतीही सेवा देणार नाही असा इशारा असोसिएशनने दिला आहे Ada mingkat terkadar persetujuan. Terkadar persetujuan yang cuma memang dia amala jo kahiyai mereka bersosial masih langsung tidak terlalu mudah menanya dia berjalan ni amala memang masih amalan terlalu mudah. किती करून आमच्याकडून एक साऊंड सिस्टमचा डेमो घ्यावा तर त्याच्यावर आम्हाला मार्ग द्यावा ही आमची विनंती आहे मात्र तुम्ही मागच्या म्हणजे कालपासूनच ज्या सेवा तुमच्याकडून असतात लाईट्स असतील किंवा डेकोरेशन्स असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील त्या पुरवण्याचं बंद केलेलं आहे असं आम्ही आजपर्यंत काही जी बुकिंग घेतली होती याच्या अगोदर जिथे काही आमची जी काही सेवा लागलेली आहे ती पूर्णपणे आमची सेवा चालूच दे आहे अजून देखील व आमची काल जी बैठक झाली बैठकीमध्ये आमचा असा ठराव पास पाहिला की आजपासून कुठलाही व्यवसाय करायचाच नाही कारण जो आम्हाला निर्णय निर्बंध घातलेला आहे आमच्यावर त्या निर्बंधामध्ये आम्ही व्यवसाय करू शकत नाही व त्या जी परमिशन दिलेली आहे त्या परमिशनमध्ये आमच्या लेबर पेमेंटही निघत नाही त्या आमचा खर्च मोठा आहे त्यामुळे आम्ही व्यवसाय करू शकत नाही त्यामुळे आम्ही पूर्णपणे व्यवसायच करायचा नाही आम्ही ठरवू मात्र मुख्य मागणी तुमची काय असणार मुख्य मागणी आमची हीच आहे की ज्या पद्धतीने मधुर आवाजात जी साऊंड सिस्टम लागली जाते ती साऊंड सिस्टीमला आम्हाला छोट्या प्रमाणात काय मिळाला नियमामध्ये आम्हाला परमिशन भेटूया